नमस्कार, मी साक्षी वाघमारे, जन अभियान न्युज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शिवसेनेचा हात धरून भाजप सत्तेत आला आहे, सिद्धार्थ खरात. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत किती जण राहतील हे आठ दिवसानंतर कळेल. त्यांचा पक्ष जमीनदोस्त होणार असल्याचे धक्कादायक वक्तव्य मंत्री गिरीश महाजन यांनी केले आहे. त्यावर गिरीश महाजन यांनी स्वतः आरशात झाकून पाहावं. शिवसेनेचा हात धरूनच भाजप सत्तेत आला आहे. तुम्ही कितीही स्वप्न पाहिले तरी ते पूर्णत्वास जाणार नाहीत, असं पलटवार ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी केला आहे.